आज सर्वात आधी आता काम करते मी, व्लॉगला इथूनच सुरुवात करते मी. फ्रीजमधनं कंटेनर काढून ठेवले, काल छोले भिजत घातलेले वाटाणे, ते फ्रीजमध्ये मी सकाळी जाताना ठेवून गेलेली. आणि मका काढलाय. आज एवढा छान असा सुंदर पाऊस आहे आणि पाऊस आणि भजी हे कॉम्बिनेशन सगळ्यात सगळ्यांना आवडणार आहे. तर म्हटलं भजी झालीच पाहिजे. आणि म्हटलं कांदा भजी वगैरे तर नेहमी होतेच आणि कॉर्न भजी बरेच दिवस केली नव्हती आणि माझ्याकडे सोललेले कॉर्न पण होते. तर म्हटलं चला आज आपण कॉर्न भजीच करून घेऊ. हे आता काढून ठेवते, म्हणजे बाकीची माझी आवरावर करेपर्यंत हे थोडेसे रूम टेम्परेचरवर येतील, म्हणजे छान बॉईल होतील. अगदी थंड थंड जर आपण बॉईल करायला गेलो तर तो होत नाहीत तेवढे. कॉर्नची भजी तुम्ही कच्ची पण करू शकता, कॉर्न मिक्सरला फिरवून किंवा बॉईल करून पण ते मिक्सरला फिरवून देखील करू शकता. तुम्हाला जशी आवडत असेल तशी करा, पण अगदी अख्खे कॉर्न टाकू नका, कारण जेव्हा ते तेलात टाकले जातात तेव्हा फटफट होऊन उडले जातात आणि मग तेल वगैरे उडतं. म्हणजे हा माझा अनुभव. आणि इथे जे मला भाजलेलं ना ते सगळं कॉर्नचं झालं. माझ्याकडे थोडेसे कॉर्न होते आणि मी कांदा भजी करत होती तेव्हा मी कंटाळा केला, ते म्हटलं आता काय एवढेसेच उरले तर काय करू, म्हणून मी ते कांद्यात टाकले आणि त्याच्या भजीमध्ये सोडले आणि ते ना मोकळे मोकळे झाले अख्खे असल्यामुळे. आणि ते फटफट जसे जसे ते तेलात हे व्हायला लागले ना तसे ते सगळीकडे मग माझ्या इथे तेल उडालेलं. म्हणून ही तुमच्यासाठीची एक टिप असेल. तर आज खूप उशीर पण झाला आणि डबल आंघोळ झाली माझी. आज मला डबल आंघोळ करायला लागली, एवढी म्हणजे वरपासून कालपर्यंत पूर्ण भिजून गेलेली मी, म्हणून त्याच्यामुळे केस वगैरे पण परत मला धुवायला लागले आल्याला. म्हणजे येताना आंघोळ केलीच, परत घरी येऊन पण डबल आंघोळ झाली आहे माझी. आणि आजच्या पण ब्लॉगमध्ये छान अशा कमेंट होत्या तुमच्या. आजच्या पण ब्लॉगमध्ये बऱ्याचशा वेळेस तुम्ही मला जे जे सजेशन्स देत असतील त्याच्यामध्ये मला वाईट वाटण्यासारखं असं काहीच नसतं. तुम्ही त्यावेळेस कमेंट करता पण नंतर असं पण बोलतात की प्राजक्ता राग मानू नकोस, तर राग मानण्यासारखं असं काही नाही. आमच्या या घरामध्ये किंवा माझ्या या डेली व्लॉग्समध्ये मी तुम्हाला माझ्या बऱ्याचशा अशा ज्या गोष्टी दाखवल्यात किंवा तुम्हाला नोटीसमध्ये आल्या असेल अशा बऱ्याचशा वस्तू आहेत की ज्या खूप जुन्या जुन्या आहेत आणि त्या चेंज करण्याची पण गरज आहे. मला माहिती नाही आहे असं नाही आहे, त्या गोष्टी मला देखील माहिती आहेत. पण आम्ही हे जिथे राहतो हे या घराशी या म्हणजे या घराशी बऱ्याच सगळ्या मेंबर्सच्या, सचिनच्या सगळ्या फॅमिली मेंबर्सच्या आठवणी जोडल्या गेलेल्या आहेत. हे त्याच्या आजी आजोबांचं राहतं घर आहे, म्हणजे जिथे ते राहत होते आणि तेव्हापासून सगळे फॅमिली मेंबर्स इथेच राहत होते. आणि प्रत्येकाने त्याच्या आवडीनुसार किंवा त्याच्या तो तो व्यक्ती जेव्हा जेव्हा इथे राहत होता तेव्हा प्रत्येकाने आवर्जून त्याच्या आठवणीने किंवा त्याच्या म्हणजे जो इथे राहतोय त्यांच्यासाठी आवर्जून काही वस्तू घेतलेल्या आहेत, ज्या माझ्या अशा घरात भरपूर अशा गोष्टी आहेत. तर त्या गोष्टी पण मला रिप्लेसमेंट करायची गरज आहे. पण त्या गोष्टी आपण जेव्हा वापरतो ना तेव्हा त्यांच्या पण आठवणी आपल्याबरोबर चालू म्हणजे ते ताज्या होत असतात. जसं आता जर तुम्ही पोलपाटचं म्हणाल तर ती गोष्ट मला देखील माहिती आहे, पण पोलपाट सचिनच्या बहिणीने केरळवरून आणलेला आहे आणि तो दिलेला आहे. तर कधीतरी तिला आठवण झाली तर ती विचारते मला. तर असं म्हणजे तिने विचारते म्हणून मी तो ठेवलेला आहे असं नाही आहे, पण प्रत्येकाची आठवण असते. आणि माझ्याकडे छोट्या मोठ्या अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या सचिनच्या आत्याच्या आहे, आत्याने दिलेल्या आहेत, काकांनी दिलेल्या आहेत, मामीने दिलेल्या आहेत, काकांनी दिलेल्या आहेत, बहिणीने दिलेल्या आहेत, अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. त्याच्या आजी आजोबांच्या म्हणजे अशा बऱ्याचशा गोष्टी किंवा कोणी कुठे कुठे गेलेल्या आहेत तिथून आणलेल्या आहेत. तर त्या गोष्टी फेकून न देण्यापेक्षा आपण त्याचा यूज कसा करावा. आणि तुम्ही जे बोलला त्याच्याबद्दल मला राग नाही आहे, मी फक्त एक माझी गोष्ट तुम्हाला सांगितली. मला पण माहिती आहे काळानुसार आपण पण बदलत राहिलं पाहिजे आणि सगळ्या गोष्टी म्हणजे चेंज पण करण्याची गरज आहे. हळूहळू करून त्याच गोष्टी मला चेंज करायचं आहे, पण सगळ्याच गोष्टी मी एकदम चेंज करू शकत नाही. जसं जसं मला जमतं तशा मी बऱ्याचशा गोष्टी चेंज केलेल्या आहेत, थोड्याशा रिप्लेसमेंट केलेल्या आहेत. हळूहळू जसं जसं जमेल तसं सगळ्या गोष्टी मी हळूहळू चेंज करण्याचा प्रयत्न करेन. I hope तुम्ही देखील मला समजून घ्याल. आणि काय होतं, कमेंटमार्फत मी एवढं जास्त तुमच्याबरोबर बोलून किंवा त्या सगळ्या गोष्टी मी लिहून ठेवू शकत नाही कमेंटमार्फत, म्हणून त्या ब्लॉगमार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवते. आणि तुमचे असेच अजून काही सजेशन्स असतील मला नक्की सांगा, मला अजिबात राग येणार नाही. कारण जसं तुम्ही मला सजेस्ट करत असाल तसं मी देखील तुम्हाला सजेस्ट करत असेल आणि आपण एकमेकांना धरूनच पुढे जाणार असतो. जोपर्यंत अनुभवातूनच, मी बोलते ना नेहमी, माणूस अनुभवातूनच शिकत असतो. रोज काही ना काहीतरी आपल्या पुढे चॅलेंजेस येतच असतात आणि त्यातनं आपण बऱ्याचशा गोष्टी शिकत असतो. मी देखील काही ना काहीतरी आता हॉस्पिटलमध्ये एवढे पेशंट्स असतात, प्रत्येक दिवशीची केस काहीतरी एक वेगळी असते आणि असा एखादा पेशंट असतो ना की त्याच्यामध्ये काही ना काहीतरी वेगळ्या गोष्टी असतातच असतात, कुठली तरी वेगळी डिझीज असते, काही ना काहीतरी वेगळ्या असतात. आत्ता सध्या डेंग्यूचा सीझन पण एवढा चालू आहे, खूप डेंग्यूचे पेशंट्स येतात, खूप वाढले डेंग्यूचे पेशंट. प्लेटलेट्स लो आहेत, प्लेटलेट्स लो असले तरी ते ॲडिक्वेट आहेत की क्लम्प्समध्ये आहेत की ते जायंट्स प्लेटलेट्स आहेत, अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. आता मी मेडिकल फील्डमध्ये असल्यामुळे या सगळे वर्ड्स वापरले, पण त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला कळल्या जाणार नाही. तर खूप गोष्टी म्हणजे रोजच्या जर आपण जीवनात गेलो ना तशा बऱ्याचशा गोष्टी आपल्याला नवनवीन कळतच असतात. तर तुम्ही मला सांगितलं तर मला नक्की आवडेल, त्याच्यात राग मागण्यासारखा काही नाही. चला आता आपण सुरुवात करूया, कारण मी बोलत राहिले की बोलत राहते खूप. तर आता ब्लॉगला सुरुवात करायची आहे. तर मी कॉर्न पण थोडेसे बॉईल करून घेते आणि वाटाणे आहेत ना ते पण ते कुकरला मी शिटी करून घेणार. आज एकच रस्सा भाजी करणार आहे मी याची आणि कॉर्नची भजी करायचं आहे आणि फक्त चपात्या आणि थोडासा राईस करणार आहे. आज खूप उशीर झालाय मला, आज पण मला लवकर करायचं होतं. आज थोडंसं मला अजून काम आहे, पण पहिला आपण कुकर लावून घेऊ आणि मग पुढे ब्लॉग कंटिन्यू करू.
सकाळी ना घाई गडबडीत मी काय केलं, वाटाण्यामधलं पाणी ना काढून नाही ठेवलं, फक्त मी पाणी चेंज केलं आणि तसंच फ्रीजमध्ये ठेवून दिलं. आणि हे जे आपले एक मका आहे ते व्यवस्थित बघा सोललेले असल्यामुळे असेच टिश्यू पेपर थोडेसे वरती लावून ठेवलेले, त्याच्यामुळे अगदी फ्रेश राहिलेत. आता याला पण आठ ते दहा दिवस झालेले आहेत आपले कॉर्न आणून आणि मी थोडेसे काढून घेणार आहे. एवढ्या सगळ्याची काही आपण भजी करणार नाही आहोत, कारण खूप होते. हे वाटणार, त्याच्यानंतर बरंच आतमध्ये मसाले वगैरे टाकणार, आपण कांदा टाकणार, बेसन टाकणार, असं सगळं टाकून बऱ्याचसे खूप जास्त होते क्वांटिटी आणि संध्याकाळसाठी एका वेळेसाठी मग खूप होऊन जाते. आणि मग ते उरल्यानंतर मग उद्या खाणार होणार नाही, कारण परत उद्या गुरुवार असल्यामुळे ते अजिबात होणार नाही. वाटाणे ॲक्च्युली मी काय करते, बऱ्याच वेळा आहे ना जेव्हा मी वॉश करते, जेव्हा म्हणजे वॉश करताना जेव्हा भिजत घालते तेव्हा वॉश करते एक दोन वेळा छान आणि मगच ते भिजत घालते कुठलंही कडधान्य. कधी कधी फक्त मूग मटकी वगैरे मी डायरेक्ट टाकते, पण बाकी कुठलं असेल तर मी वॉश करते आणि मग ते भिजत घालते. आणि फ्रीजमध्ये ठेवताना मी पाणी ठेवत नाही. जसं कुठलीही गोष्ट सोललेली असेल ना तर मग त्याच्यामध्ये पाणी टाकून त्याच्यामध्ये पूर्णपणे ते बुडेल इतपत राहून मग मी ते फ्रीजमध्ये स्टोअर करते. आता वाटाणे उकडून घ्यायचे तर मी याच टोपामध्ये, कारण अगदी थोडेसेच आहेत, खूप अगदी जास्त असे नाही आहेत. आता याच्यामध्ये थोडंसं हिंग आणि थोडंसं हळद टाकून आता मग हे कुकरला एक शिटी करून घेणार आहे. खूप जास्त शिट्या करायची गरज नाही, कारण हे खूप भिजलेले आहेत. काल रात्री मी ठेवलेले, आज सकाळी पण केलेलं नाही आहे, आज रात्र झाली म्हणजे ऑलमोस्ट चोवीस तासात ते छान भिजलेत पाण्यामध्ये. एका शिटीमध्ये ते खूप चांगले असे उकडून येतात आणि नंतर मग जेव्हा आपण ते फोडणीला टाकू ना तेव्हा त्याला अजून एखादी तुम्ही शिटी केली किंवा बारीक गॅसवर तुम्ही अर्धा तास ते उकडवले ना तर खूप छान असं होतं. कुकर होईपर्यंत आता आपण इथे मक्यासाठीच्या भजीसाठी मध्ये तुम्हाला जे कुठले मसाले पाहिजे ते सगळं टाका. मी मिरची टाकलंय, लसूण टाकलंय, अख्खं जिरं टाकलंय आणि थोडंसं जाडसर वाटून घेतलं. हे जेव्हा जाडसर वाटून घेतलं, पाणी न टाकता वाटायचं आहे. मग नंतर याच्यामध्ये धणा पावडर टाकले, चवीप्रमाणे मीठ टाकलंय, भरपूर अशी कोथिंबीर टाका. कोथिंबीरीनेच याला टेस्ट खूप छान अशी येते. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये कांदा आणि बेसन ॲड करा. बेसनने थोडासा घट्टसरपणा येतो आणि कुरकुरीत पण छान अशी होतात भजी. याच्यामध्ये अजून थोडीशी कुरकुरीत तुम्हाला हवी असेल तर थोडंसं तुम्ही तांदळाचं पीठ टाका. याच्यामध्ये मी परत थोडीशी हळद टाकलेली आहे, थोडंसं हिंग टाकलं आहे आणि एक अर्धा कांदा टाकला आहे. खूप जास्त असा कांदा नाही टाकला आहे, नाहीतर मग मक्याची टेस्ट लागणार नाही, त्याच्यामुळे थोडासा कांदा टाकला आहे आणि दोन चमचेच मी बेसन टाकलं आहे. बघा एवढे दोन छोटे चमचे बेसन टाकलेत, खूप जास्त असं बेसन नाही टाकलं आहे. आणि एक थोड्याने एक दहा ते पंधरा मिनटासाठी छान बेसन मका हे सगळं एकजीव होण्यासाठी छान असं दहा ते पंधरा मिनटं हे साईडला ठेवून देणार आहे.
तर कुकर आपलं थंड होतं आहे तोपर्यंत मला थोडीशी तयारी करायची आहे पुढच्या आठवड्याची, म्हणजे नवरात्र उत्सव आहे तर रोज काय नवीन नवीन वेगवेगळ्या कलरचे कपडे घालायचे. तर साडी तर मी ऑफिसला नाही नेसून जात, पण यावेळेस मी विचार करते, मी दरवर्षीच असा विचार करते पण कंटिन्यू नऊ दिवस मला जमत नाही, पण यावेळेस मी विचार केला आहे की आपण नऊ दिवस नऊ साड्या नेसून जायच्या. पण त्याचबरोबर मी ऑप्शन ड्रेसचा पण तयार ठेवणार आहे. तर आता जुन्या गोष्टींची जशी आठवण आली तर मी साड्यांसाठी आज बघणारच होती, पण म्हटलं जुने माझ्याकडे ना दोन दोन म्हणण्यापेक्षा बरेचसे असे ड्रेस आहेत की ज्याच्या माझ्या पण आठवणी खूप आहेत आणि मी ते अजूनही तसेच ठेवलेले आहेत. आणि मेन म्हणजे मला अजूनही जुने जुने ड्रेसेस होतात. तर हे काही लॉन्ड्री वॉश केलेले माझे या अशा बास्केटमध्ये आहेत. तर हे बास्केट्स मी दादर मार्केटमधनं घेतलेले आणि हे I think शंभर रुपयालाच मिळालेलं, मला शंभर का दीडशे रुपयाला मिळाले आणि खूप चांगले आहेत. म्हणजे असं आपण दोन्ही साईडने उचलू पण शकतो आणि याच्या आतमध्ये ना असे रॉड आहेत, त्याच्यामुळे ना याला इथे असा कडांना छान असा सपोर्ट मिळतो आणि मस्त आहेत. म्हणजे माझ्या कपाटामध्ये तर व्यवस्थित असे राहिले.
अ, तर त्याच्यामधला ना माझ्याकडे हा एक पिंक कलरचा ड्रेस आहे. हा आता मला फक्त घाल आता जवळपास हा माझ्या मते पाच सहा वर्ष तर मी घातलाच नाही आहे हा, पण हा मी लॉन्ड्री वॉश करून तसाच ठेवला आहे. फक्त मी काय करते, ते ओपन करते, बंद करते आणि ठेवून देते. जेव्हा ओपन करते तेव्हा हे सगळं फक्त त्याची घडी थोडीशी हे करते, कारण बरेच वर्ष आता तो तसाच आहे. आणि हा पण खूप ड्रेस जुना, I think हा माझ्या मते दोन हजार दहामध्ये घेतलेला आहे. आणि आत्ता फक्त मला बघायचं, यावेळेस मी विचार केला आहे की हा ड्रेस मला घालायचा आहे. आणि त्याचबरोबर ना माझ्याकडे व्हाईट कलरचा व्हाईट कलरमध्ये पण आहे, पण ना मला ऑफिसला जाताना थोडंसं वाटतं की थोडंसं ट्रेनमध्ये ट्रॅव्हलिंग वगैरे करताना थोडासा असा व्हाईट कलरचा थोडा साधा सिम्पल असा ड्रेस असावा आणि जास्त खराब पण नाही व्हावा. तर आहेत माझ्याकडे दोन तीन ऑप्शन, व्हाईटमधले ऑप्शन बघायचे होते, पण जुन्या ड्रेसमधला याच्याबरोबर मला अजून एक ड्रेस बघायचा आहे. तर हा पण एक आहे, हा पण तसाच आहे, लॉन्ड्री वॉश करून ठेवलेला. आणि हा पण I think दोन हजार दहा का अकरामधलाच आहे, याला पण तेवढीच वर्ष झाली आहेत. तर मी ना म्हटलं चला तुमच्याबरोबर पण शेअर करू, तुम्ही पण सांगा मला कसा वाटतोय हा ड्रेस. हा पण लॉन्ड्री वॉश करूनच मी ठेवून दिलाय, फक्त कधी कधी मध्ये ओपन करते आणि मग ठेवून देते परत घड्या घालून, म्हणजे त्याला कुठे काही होत नाही. मी आता तुम्हाला हा ओपन करून दाखवते. तर आता पहिला हाच ड्रेस दाखवते व्हाईट कलरचा. आणि हे ना त्यावेळेस खूप असे पॅटर्न आलेले, म्हणजे अनारकली पॅटर्न आणि स्टँड कॉलर. तुम्ही म्हणाल ना तर मला स्टँड कॉलर खूप आवडते, म्हणजे पहिल्यापासून मी most of dress stand collar किंवा डेली वेअरमध्ये पण माझे स्टँड कॉलरच असतात. तर असा हा ड्रेस आहे, हा नेटमध्ये आहे आणि हा असा नेक आहे त्याला, इथे ही अशी आतमध्ये लाइनिंग आहे त्याला, ही अशी, आणि हा आहे. याच्यावरचा एखादा फोटो जर मला मिळाला ना मी नक्की शेअर करेन. आणि असे हे पूर्ण असे नेटचे याला हात आहेत. हा फक्त मला आता घालून बघायचा, ॲक्च्युली हा मला थोडासा लेंथला शॉर्ट होईल असं मला वाटतंय, पण बाकी हा मला फिटिंगला होईलच, कारण तो मला होत होता आणि माझ्या साईजमध्ये काही एवढा फरक नाही आहे. मला अजून किती कितीतरी जुने ड्रेस वगैरे ना सगळे अजूनही तशाच्या तसे होतात, तर मला हा जस्ट आता एकदा ट्राय करून बघायचा आहे. तर आता ते काम करून घेणार आहे मी आज. आणि याच्यावर दुपट्टा म्हणाल तर असाच आहे दुपट्टा, याचा नेटचा नाही आहे, असा आहे प्लेन, त्याला खाली बॉर्डर आहे आणि याच्यावरती खाली पायजमा आहे, चुडीदार आहे ऑफ व्हाईट कलरचा याच्यामध्ये. आणि हा हा पण माझा खूप आवडता ड्रेस आहे आणि म्हणून मी हा खूप सांभाळून ठेवलेला आहे. हा पण अनारकली पॅटर्नमध्ये, तेव्हा खूप निघाले अनारकली पॅटर्न. हा पेपर पण बघा आतमधला व्हाईट होता, तो ऑफ व्हाईट झालाय ठेवून ठेवून ठेवून. पण हा बघा, हा पण असाच ड्रेस आहे.
हा पण आता मी ट्राय करून बघते, मला व्यवस्थित होतोय का. तर हा मला घालायचा आहे आणि ह्याच्यावरचे फोटो मी नक्की शेअर करेन. याच्यावरचे फोटो माझ्याकडे आहेत अजूनही. मी याच्यावर प्रॉपर एक फोटो शूट करून घेतलेला जेव्हा मी हा ड्रेस घेतलेला तेव्हा. आणि हा रूपसंगममधला आहे दादरमधनं. आणि हा रूपसंगमच्या समोरच एक शोरूम आहे, ते आता आहे की नाही माझ्या मते नाही आहे ते. आता जिथे पानेरी वगैरे होतं ना त्याच्या बाजूला मध्ये एक छोटी गल्ली होती आणि तिथे हे शॉप होतं आणि तिथे हा डिस्प्लेला लावलेला होता तेव्हा हा घेतलेला होता. आणि हा असा आहे ड्रेस. याच्या खाली याचा चुडीदारच आहे, तो पण अशाच कलरचा आहे, पिंक कलरचा. आणि याच्यावर दुपट्टा जो आहे ना तो असा चंदेरी कलरमध्ये प्लेन आहे, असाच आहे प्लेन जसा असा आहे तसा. आणि त्याच्यावर थोडं थोडं चंदेरी चंदेरी कलरचे डॉट आहे. तर आता हे फक्त एक ट्राय करून बघितलं की माझं काम झालं, कारण हे दोन ड्रेस मला आता नवरात्रीत घालून जायचे आहेत. तर मी विचार करते थोडं काहीतरी वेगळं, कारण हे ड्रेस तसे शक्यतो घालणं होत नाही असं काही, आणि मी कामावर असे ड्रेस घालून जातच नाही, जसे पार्टीवेअर असतात किंवा असं काही असतं तर असं फार कमी होतं, दिवाळीत किंवा फंक्शन्स वगैरे काही असतात तेव्हाच होतं. तर आता हे ड्रेस मी जरा ट्राय करून घेते. चला आता फक्त माझे झालं आहे, म्हणजे कुकर फक्त मी लावलाय भाताचा, चपात्या वगैरे सगळं झालेलं आहे माझं, आणि फक्त भजी करायची राहिलेली ते आता सर्वात शेवटी करून घेते. आणि भजी याच्या आधी पण मी तुमच्याबरोबर शेअर केली आहे, त्याच्यामुळे आता तळताना मी नाही करत आहे, पण त्याच्या आतमध्ये आपण काय काय प्रिपरेशन केले ते सगळं मी तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये शेअर करण्याचा प्रयत्न केला आहे. फक्त बस आता ही दोन्ही साईडने परतून घेतली की माझं एक दहा मिनिटात जेवण तयार होईल. पण भाताचं कुकर थंड व्हायला वेळ जाईल, म्हणजे अजून थोडासा वीस एक मिनिटं जातील मला पूर्ण. तोपर्यंत मी यात थोडासा जो वेळ मिळतो त्याच्यामध्ये माझं ब्लॉगचं एडिटिंगचं काम थोडंफार करून घेईन. आज नेहाने मला इन्स्टावर खूप छान असं सजेशन्स दिलेलं आणि ते मी इम्प्लिमेंट करेन, माझ्यासाठी खरंच ते चांगलं आहे. आणि तिने खूप एक छान असं मोटिवेट करणारं मला एक छान असा मेसेज केलेला आणि मी तिला देखील सांगू शकते, म्हणजे तिने पण मला असंच विचारलेलं की तुला आवडेल का किंवा मी तुला सजेस्ट करू का, तर तुम्ही मला सजेशन्स दिलेलं मला नेहमी आवडेल, तर प्लीज सजेशन्स करा. माझ्यामध्ये पण काही ना काहीतरी अशा गोष्टी असतील की ज्या मला पण सुधारण्याचा चान्सेस असतो, प्रत्येक माणूस हा कधीच परिपूर्ण नसतो. तर मी रिक्वेस्ट करेन की अशा छान छान कमेंट्स करा ज्याच्यातनं मी पण काही काही शिकत राहीन. तर चला आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल आणि माझे ड्रेसेस कसे होते आणि तुम्हाला काय वाटतं मला ते होतील की नाही आत्तापर्यंत, म्हणजे एवढ्या वर्षानंतर मी ते ट्राय केल्यानंतर होतील की नाही मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुमचा काय आन्सर असेल त्याच्यावरती मग मी तुम्हाला ते येणाऱ्या ब्लॉगमध्ये जेव्हा घालेन म्हणजे होतील की नाही त्याच्यानंतर तुम्ही मला आन्सर करा, मग मी तुम्हाला ते घालून दाखवते मला बरोबर होतात की नाही. तर बघा घाई गडबडीत असं होतं आणि तर तेल आहे त्याच्यामुळे मी ब्लॉग इथेच एंड करते. उद्या एका छानशा ब्लॉगमध्ये भेटेन, तोपर्यंत सगळ्यांना Shri Swami Samarth, bye bye and take care.